स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं डेली ब्लॉगमध्ये. आज बघा आमचं सोलर आलेलं आहे. अं, सोलरची लॉटरी सिस्टीम असती, त्याच्यात फॉर्म भरला होता, तर त्याच्यामध्ये आम्हाला सोलर भेटलं आहे फक्त बावीस हजार रुपये भरून. एवढं सामान आलं आहे सगळं. आता ते फिट करतील, तर तुम्हाला सांगते मी काय काय आलं आहे. बघा, ह्या सोलरच्या पाट्या आल्या आहे. ह्या पाट्या आहे ना, मला वाटतं किती सहा आहे, एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे ह्या आकाराच्या सहा प्लेट आहे त्या. आणि हा मोठा पाईप आहे, हे विहिरीसाठी मागवलेलं आहे, विहिरीवर बसवणारे. हे त्याचं सामान आहे फिटिंग करण्याचं सगळं. हे आर्थिंगच्या काड्या आहे आणि याच्यामध्ये मोटर आहे. मोटर दाखवते तुम्हाला कशी आली बघा. ही
हाताची घडी मार घाशील, बोलायचं नाही,
अशी मोटर आहे. याच्यामध्ये केबल,
नाही, बिलकुल नाही.
वायर असे सामान आहे. याच्यामध्ये पण बरंचसं सामान आहे, काय काय आलेलं ते अजून उघडलेलं नाही, ओपन नाही केलेलं आहे. आणि हे आपलं शेड, अजून शेडमध्ये गायांचं हे करायचं आहे आपल्याला, चालू आहे एक एक काम. तर सोलर कसं आलं आहे बघा. आणि सोलरची फिटिंग झाल्यावर मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. आणि हे स्प्रिंकलरचे पाईप आहे, याच्यावर आहे ना आम्ही स्प्रिंकलरची उंची वाढवून घेतलेली आहे. हा देसी जुगाड घरीच बनवलेला आहे बघा. या असा तुम्हाला दाखवते याची उंची किती झालेली आहे जवळजवळ. हां, तर हे याच्यासाठी बनवलेलं आहे. हे बघा, एक स्प्रिंकलर आपला इथपर्यंतच असतं, पण त्याच्यावर आम्ही इथं पिवशीचे पाईप जोडून वरती एवढी उंची वाढवलेली. हे ना मक्काला पाणी देण्यासाठी उपयोग होतो. बघा, ड्रमची हाईट आहे आणि त्या ड्रमपेक्षा बी उंच झाले हे सगळे. हे स्प्रिंकलरची उंची वाढवल्याने काय फरक पडतो की मक्याला सुद्धा तुम्ही स्प्रिंकलरनी पाणी देऊ शकतो. छोट्या ह्याच्यात आपण फक्त गव्हाला आणि कांद्याला देतो, पण आम्ही मक्काला सुद्धा पाणी द्यायसाठी हे घरी जुगाड केलेलं आहे. हे बघा, हे सगळे पाईप आणि सगळ्या स्प्रिंकलरला आहे ना असे जॉईंट देऊन घेतलेले पिवशी पाईपाचे वरती इथपर्यंत. इथलं नोझर काढून ते आपण इथं पुढं नोझर टाकलेलं आहे ते. तर कशी वाटली तुम्हाला ही आयडिया? तुम्ही पण मक्काला पाणी देण्यासाठी स्प्रिंकलरला असं करू शकता. आणि सोलर फिट झालं का मग दाखवते तुम्हाला कसं चालतंय मोटर. ठीक आहे, बाय बाय.